कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. विशेषतः कापणी केलेल्या भातशेतीचं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नुकसानाची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी सोमेश्वर येथील शेतकऱ्यांच्या बांधावर थेट भेट दिली आहे. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी नुकसान भरपाईसाठी तातडीनं पंचनामे करावेत अशा सूचना केल्या. यासाठी गावातच शिबिर घेऊन शेतकऱ्यांच्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. सध्या हेक्टरी साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई मिळते, मात्र शेतकऱ्यांना ही रक्कम वाढवण्याची मागणी केली. शेतकऱ्यांची ही मागणी शासनाकडे मांडून भरपाई वाढवण्यासाठी निश्चितच प्रयत्न केले जातील असं आश्वासन जिल्हाधिकारी जिंदल यांनी दिलं आहे. यावेळी त्यांनी इतर पिकांच्या नुकसानाची देखील माहिती घेतली. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत साडेपाच हेक्टर भात शेतीचे पंचनामे पूर्ण झालेत. जिल्हाधिकाऱ्यांसोबत अपर जिल्हाधिकारी आणि अन्य वरिष्ठ अधिकारी देखील या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते.